धुळे शहरातील जमनागिरी रोड अतिप्राचीन महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी, महाप्रसाद वाटपासह विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जमनागिरी रोड परिसरात अतिशय पुरातन प्राचीन महादेव मंदिर असून या ठिकाणी शेकडो वर्षापूर्वी परंपरागत या ठिकाणी भाविक भक्त येऊन महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी मोठी गर्दी करीत असतात. महादेवाचे दर्शन घेऊन भाविक भक्त या ठिकाणी परिसरात अतिशय भक्तिमय वातावरणात दर्शन घेऊन महाप्रसादाचा देखील लाभ घेत असतात. तर या ठिकाणी या परिसरात असलेल्या महादेव मंदिरावर महाशिवरात्रीनिमित्त धुळे शहरातील या अतिशय प्राचीन असलेल्या महादेव मंदिरात संघटन मंत्री धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य तथा जिल्हाध्यक्ष मानवाधिकार आयोग धुळे नवी दिल्ली, खानदेश प्रदेशाध्यक्ष ओबीसी संघर्ष सेनेचे शिरीष कुमार धनगर सर व सहपत्नीक या ठिकाणी पूजा करण्यात आली. तसेच यावेळेस महाले परिवाराच्या वतीने देखील दरवर्षी सालाबादाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून महाले परिवाराच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप होत असते. आज देखील या महादेव मंदिर परिसरात प्रकाश ईश्वरलाल महाले परिवाराच्या वतीने सदर साबुदाणा खिचडी महाप्रसाद वाटप करण्यात आले. तर याचा लाभ मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी घेतला. तर या प्रसंगी या ठिकाणी इंजिनियर जयप्रकाश ईश्वरलाल महाले, ईश्वर महाले, यशवर्धन महाले, नंदिनी रामेश्वर महाले, शेखर पोद्दार, दिनेश गुजर, प्रसाद लाड, विशाल महाले, लीलाधर चौधरी आदी सर्व महाले परिवार, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होते.
खूप शुभेच्छा. मी जयप्रकाश महाले. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण इथे महादेवाचं अ, महाशिवरात्रीच्या प्रसादाचं वाटप करतो आणि महादेवाचा आशीर्वाद आपण प्राप्त करतो. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जवळपास वीस वर्षापासून आपण दरवर्षी इथे कार्यक्रमाचं आयोजन करतो महाशिवरात्रीला आणि भंडाऱ्याचं वाटप करत असतो. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आहे निशांत जवाहरलाल गोसावी. धुळे येथील प्रसिद्ध जमनागिरी महादेव मंदिर येथील व्यवस्थापक म्हणून आम्ही कार्यरत आहोत. आमच्या जमनागिरी महादेव मित्र परिवार, भक्त परिवारातर्फे दरवर्षी महाशिवरात्राला येथे साबुदाणा वाटपचा कार्यक्रम केला जातो, केळी वाटपचा कार्यक्रम केला जातो, तसेच अ, राजगिरा लाडूचा वाटप केला जातो. भक्तांच्या, भाविकांच्या सोयीसाठी आमची संपूर्ण टीम दिवसरात्र येथे मेहनत करत आहे. कुठल्याही प्रकारची कोणाला गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही सर्व प्रयत्नरत आहोत. इथून येथे रुद्राभिषेक सुरू होतो. तसेच दर महाशिवरात्रीला रात्री अकरा वाजता ते अकरा ते दोन ह्या दरम्यान लघुरुद्राची पूजा आयोजित केली जाते. त्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येथे उपस्थित असतात. धुळे शहरातील तमाम भाविकांना मी आपल्यामार्फत नम्र विनंती करतो की अकरा ते दोन ह्या वेळेला सर्वांनी येऊन प्रसादाचा आणि पूजेचा लाभ अवश्य घ्यावा, ही नम्र विनंती. जय भोले.